पसायदानामध्ये त्यांनी जे सांगितलेलं आहे त्यांचा अर्थ चुकीचा घेतला. मूळ महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेली 1960 सालची जी Dnyaneshwari आहे त्याच्यामध्ये जे खलांची वाकुडई मोडे तै सत्कर्मी रतिवाडे भूता परस्परे पडे मैत्र जीवाचे असा चरण आहे. व्यंकटी सांडो नाही, तो नाही, जे खळांची वाकुडई मोडे.
म्हणजे आत्ता आपण गातोय तो.
आता खल म्हणजे वाकडाच आहे ना, म्हणून तर तो खल आहे ना. पुढचा वाकुडी शब्दाचा अर्थ वेगळा आहे आणि तो आहे नांगी. दुष्टांची नांगी मोडण्याचं सामर्थ्य सज्जनांच्या अंगात येवो असा तो चरण आहे. आणि तो का चरण आहे तर अल्लाउद्दीन खिलजी देवगिरीवर चालून येत आहे आणि रामदेवराव यादव हा शेवटचा राजा आहे, हिंदू राजामधला शेवटचा राजा आहे. ज्ञानेश्वरांनी Pasaydaan मागता मागता जे खलांची वाकुडई मोडे तै सत्कर्मी रती वाढे, सज्जनांच्या अंगात रती वाढो, शौर्य वाढो, तरच भूता परस्परे पडे मैत्र जीवाचे असं म्हटलेलं आहे. आम्ही त्याला बोथट केला, आम्ही त्या अर्थाला नपुंसक केला, आम्ही त्याला व्यंकटी म्हणून आणखीन गुंडाळून टाकलं त्या अर्थाला. माऊलींनी व्यक्तिगत सांगितलं, 6वा अध्याय अख्खाच्या अख्खा अध्यात्म सांगितलं, 10व्या अध्यायापर्यंत भक्ती सांगायचा प्रयत्न केला, ऐकलं नाही. 11वा अध्याय विश्वरूप दर्शन, मग अर्जुन घाबरला. 12वा अध्याय भक्ती, मग छडी लागे छमछम विद्या ही गमगम. जेव्हा बघितलं 11 विकळ स्वरूप आणि अचानक त्रिभुवन भेदक नाद झाला अतिभयकारक सहस्र सूर्यांहून तप्त ते तेज जणू तळपले संगरी विश्वरूप प्रकटले. तेव्हा अर्जुनाच्या लक्षात आलं की हा मगापासून म्हणतो ते सत्य आहे, <laughs> दिसतं ते समोर. मग 12वा अध्याय भक्ती तयार झाली. राष्ट्र म्हणून जगत असताना माऊलींचे अर्थसुद्धा या पद्धतीनं बघावे लागतील. आम्ही तसे बघितले नाहीत, हा आमचा दोष आहे.